महाराष्ट्र आशा गट प्रवर्तक फेडरेशन सी आय टी यू तर्फे नागपूरच्या मुख्यमंत्री कार्यालयावर आशा वर्कर व गट प्रवर्तक यांच्या विविध मागण्यांना घेऊन विशाल मोर्चा काढण्यात आला. कॉम्रेड राजेंद्र साठे यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चाला ट्रॉफिक ऑफिस स्वागत लॉन जवळ थांबवण्यात आले. यानंतर मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झाले. सरकारच्या कामगार विरोधी भूमिकेच्या विरोधात नारे निदर्शने करून निषेध करण्यात आला. यावेळी राजेंद्र साठे आपली भूमिका स्पष्ट केली. साठे सर नमस्कार. आपण वारंवार सी आय टी मधून मोर्चा काढत आहात. मुंबईला आपण धरणे आंदोलन केले, गल्ली ते मुंबई पर्यंत आपला आवाज गेलेली आहे, परंतु तरी सरकार जागा होत नाही आहे व आपल्याला वारंवार मोर्चा काढावा लागत आहे. आपण दिवाळी काळी दिवाळी इथे केलेली होती नागपूरमध्ये, तरी सुद्धा त्यांचं आतापर्यंत मानधन आलेलं नाही. काय सांगाल?
प्रश्न असा आहे की चाहे महाराष्ट्राची सरकार असो की केंद्राची सरकार असो, ही अडाणी आणि अंबानी सारख्या मोठ्या उद्योगपत्यांची दलाल आहे आणि त्यांच्यापासूनच निधी घेऊन निवडणुकीमध्ये खर्च केलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या हिताकरता ही सरकार काम करते. नाव कर्मचारी, शेतकरी, शेतमजूरचे घेतात, परंतु हित जे आहे ते फक्त अडाणी आणि अंबानी सारख्या मोठ्या उद्योगपत्यांच्या हित साधण्याकरता हे काम करतात. त्यामुळे यांना अगर मात द्यायची आहे, शेतकरी, कामगार आणि शेतमजुरांची एकजुटता ही आवश्यक आहे आणि ही एकजुटता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, यांची हकालपट्टी झाल्याशिवाय राहणार नाही आणि ती ताकद सीआयटीयू मध्ये आहे. सीआयटीयू ती ताकद निर्माण करत आहे.
आता आपण ह्या वेळेला आज नागपूरमधून मोर्चा काढलेला आहे, पठाण मॅडम पर्यंत जात आहे. आपण ज्या सचिव आहेत मुख्यमंत्र्यांच्या, काय मागण्या आपल्या आज राहणार आहे त्यांना?
आमच्या मागण्या याच आहेत, आशा या स्वयंसेविका आहेत, त्यांना रिटायर करण्याचा अधिकार सरकारचा नाहीये. रिटायरमेंट करण्याचा अधिकार तेव्हाच त्यांना मिळू शकतो जेव्हा त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा तुम्ही द्याल आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिल्यानंतर त्यांना पाच लाख रुपये ग्रॅज्युटी आणि दहा हजार रुपये पेन्शन ही त्यांना द्यावं लागेल. अन्यथा तेव्हापर्यंत तुम्ही रिटायरमेंट त्यांना करू शकत नाही, कारण की त्या स्वयंसेविका आहेत, स्वतःच्या इच्छेने काम करणाऱ्या त्या आहेत.
अगर आताही आपली डिमांड मान्य झालेली नाही सरकारकडे, तर समोरचं काय पाऊल आपण उचलणार आहोत?
हा फक्त मोर्चा नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या आशा आणि गटबोधकांनी काढलेला आहे. हा फक्त सीआयटीयू ने काढलेला मोर्चा आहे, परंतु सरकारने त्वरित पाऊल उचललं नाही तर पुढे कृती समिती पूर्ण महाराष्ट्रातली एक मोठा मोर्चा काढणार. त्यानंतरही सरकारने अगर म्हणणं ऐकून घेतलं नाही, पुढे महानगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही आपली ताकद दाखवू आणि आम्हाला जे अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर पर्यंत जो आमचा संप चालला, त्यानंतर बारा जानेवारी ते एक मार्च पर्यंत आमचा संप चालला, त्याची पुनरावृत्ती आम्हाला करावी लागेल आणि परत एकदा आझाद मैदानावर आम्हाला कब्जा करावा लागेल. मराठा आंदोलकांनी कब्जा केला, मागे आम्ही बावीस दिवस आझाद मैदानावर शांततेचे आंदोलन केलं. आता यानंतर जे आम्ही कब्जा करू ते आंदोलन अधिक तीव्र होणार आहे आणि सरकारला परत जावं लागेल, याचा आमच्या मागण्या मान्य करावं लागेल.
प्रीतीताई, आपण एक सांगा की एवढे मोर्चे काढले आपण, एवढे मोर्चे काढल्यानंतर कोणी ना कोणी आमदार, खासदार, मंत्री होतं, आपण एवढे मोर्चे काढले, आपल्या एका हाकेवरती पूर्ण महिला इथे जमा होतात, तरी आपलं म्हणणं सरकार ऐकून घेत नाही, काय सांगाल?
आता पुढे महानगरपालिका इथे निवडणूक होणार आहे, तर त्यांना आम्ही दाखवून देऊ की सरकार आमच्या बाजूने आहे की कोणाच्या बाजूने आहे, अदानी अंबानीच्या बाजूने आहे. आम्ही आमदारापर्यंत गेलो, खासदारापर्यंत गेलो आणि कोरोना महामारीमध्ये कोणतेही आमदार आले नाही, कोणतेही खासदार आलेले नाही, कोणत्याही नगरसेविका आलेले नाही, नगरसेवक आलेले नाही. आता आम्ही त्यांना दाखवून देऊ. आता हे म्हणजे शांततेचं स्वरूप धारण केलेलं आहे. या मोर्चाला सुद्धा पुढे चालून तीव्र आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही तयार करणार आहोत.
ताई, आपण कुठून आला आहात?
भंडारा जिल्हा.
आपण आज सरकारला इशारा देण्याकरता इथे आला आहात का?
आम्ही सरकारला इशारा देण्याकरिता तर आलोच आहोत, परंतु आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या रास्त मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. आम्ही आशा वर्कर आहोत. आशा गटप्रवर्तक या ठिकाणी भंडारा जिल्हा, नागपूर जिल्हा, अकोला जिल्हा आणि विविध जिल्ह्यातून या ठिकाणी आशा व गटप्रवर्तक उपस्थित आहेत. पण आमचा हा मोर्चा करण्याच्या मागे एक महत्वाचा हेतू असा आहे की आशा वर्कर व गटप्रवर्तक ह्या स्वयंसेविका म्हणून शासनाने घोषित केलेले आहेत, परंतु हे येणारे त्यांचं सर्व काम करून घेतात.
तिथे
मी अकोल्यावरून आलेली आहे आणि ग्रामीण भागात मी आशा वर्कर म्हणून कार्यरत आहे. आज भंडारा जिल्हा आणि नागपूर जिल्हा यांचा जो हा मोर्चा योजला आहे, यामध्ये आम्ही यांना आमचं पूर्ण सहकार्य आहे आणि आमचं यां आमच्या आशांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण सरकारने या करायलाच पाहिजे. आम्ही ज्या क्षेत्रात काम करतो आहोत तिथे आम्हाला खूप साऱ्या अडचणी येत आहेत. एक साधा प्रसूती घेऊन प्रसूतीची महिला जर घेऊन आम्ही जिल्हा हॉस्पिटलमध्ये जातो आहे, तिथे आम्हाला अमानुषतेची वागणूक मिळते आहे आणि तिथे आमची राहण्याची सुद्धा सोय नाही आहे. रात्रीच्या बाराला एकला जर आम्ही पेशंट घेऊन जातो आहोत तर आम्ही परत यायचं कसं, आम्ही थांबायचं कुठं? आणि तिथे आमची सोय या सरकारनं आमची राहण्याची निवास सोय लावली लावली पाहिजे.